काय चाललंय ग? दुपारच्या 2:30 वाजले तर इथं पाऊस काय बंद व्हाय नाही सकाळपासून यायचा. आणि चिऊ, अनुष्का, अनुष्काचे पप्पा झोपले तर इथं. आणि चिऊला आणि मला काय झोप येईना हे ना चिवा?
उडूनच जाते इतकं महाबळेश्वर आहे काय?
पाऊस. हं?
महाबळेश्वर आहे काय? छत्री उडून जात,
चल तिकडं रानात नाही जाऊन आपण.
छत्री उडून जात, छत्री जात.
जरा रानातनं फिरून येऊया. 2:30 वाजल्या, सकाळपासून उठल्यापासून पाऊस चालू आहे, हाय का नाही? हं? काय म्हणते?
काय नाही.
काय नाही, झोप बी नाही ना?
नाही येत.
हं?
टिपक टिपक्यांचा आवाज येतोय त्या मधल्या घरात ती दरवाजा उघडा केला.
हं. झाडं चांगली लागून निघली आता आपली ही आंब्याची. आता ह्याच्यात हं घे तुला.
दे इकडे माझ्याकडं. आता मी आजारी पडेल.
पाऊस का मागच्या 2 दिवसात बंद होता, परत चालू झाला. गार लागते तसं.
चल तिकडे जाऊ मग खाली.
कुठं खाली?
खाली जाऊ की.
काय करायचं खाली जाऊन?
पाणी बघायचं काय?
पाणी बघायचंय रे. काय लावलंय पावसाने? रात्रीपासून येतोय, आज तर काय उघडलाच नाही कसलाच.
बदका आधी पवायची का नाही?
हम्म. तळ भरलंय इकडं. अजून काय? इकडून किती पाणी वाहतंय बघू आपण. चल, सगळी अख्खी वस्ती इथं तळ्याला धुणं धुयला आली, पण आम्ही घरीच धुतलं, आम्ही काही इकडं आलोच नव्हतं.
अगं होते.
किती पाणी वाहतंय बघूया आपण. इकडं काय असं हं असं तळं भरलंय बघा फुल.
अगं मम्मी, त्या दिवशी मी आहे ना तळ्यावरून चालते शाळेत ना, खूप भीती वाटत. चल की.
इकडं टँक.
घसरल्या मम्मी, मी चप्पल घातली नाही.
नीट या, हळूची या. पाणी कुठं
तुझी मम्मी मला धर, मी खाली पडेल.
नाही काय, हळूहळू ये इकडून. हं. खरंच पाणी येत वाहतंय की इथून. सगळी दसऱ्याच्या जे धुणं धाणं असतं का नाही, ते सगळी माणसं इथं धुईला येत होती.
अगं तुझं लय भीती पाण्याला.
होय का?
त्या दिवशी मी आलती बरं का, इतकं पाणी वाहत होतं ना, मी त्याच्यात खेळतच होती. आनंदी सायकली आलतो तिकडून.
रात्री पण तसा बराच पाऊस झाला. इथलं पाणी कमी आलतं व्हायचं, परत व्हायला चालू झाले.
<laughs> नाच पाण्यात आता.
किती भारी. माझी
तिथं सगळ्यांनी धुतल्या गोदड्या हे. आणि घर आपलं पार तिकडे येतो का, तिकडं घर आहे.
किती आवाज येतोय या.
शिवे दरवाजा उघडा ठेवून आलोय आपण.
मम्मी, महाबळेश्वर वाटतंय का ग? किती पाणी वाहतंय, महाबळेश्वर वाटतंय का तुला?
हम्म हम्म.
मला शंकू बघायचं.
चला, काय व्हिडिओ काढायचा आता. तिथं अनुष्का झोपली आहे, तिथे पप्पा झोपले इथं. मला चिवला काय झोप येईना. मग आमचं मगाच्या धरणं काय नाही काय फटफट चालली होती.
किती
तर चिवी म्हणली चल मम्मी रानातून येऊ जाऊन. चिवीचं चाललं होतं उड्या मारायचं. आणि वाईट कालवा केला की लगेच घरातून आवाज येतोय, ग बसायचं मला का नाही, इकडे ये, चल इकडून ये. तर मग वाटते भारी.
किती भारी वाटते.
चल आता, चला तर भारी वाटलं ना?
हो, भारी वाटलं.
हा <laughs>
थांबे.
थांब इथंच. तर घरी जाऊया. लोंढी काका ती घरी आल्या इथं, मावशीन ती रात्रीपासून आलीच नव्हती, पाऊस चालू होता त्याच्यामुळे आता आली असते ना. आता जरा पाऊस कमी झालाय म्हणून आम्ही पण घराच्या बाहेर पडलूया, नंतर काय खरं नाही.
तुझा सारल्यावर काही खरं नाही माझं मम्मी.
कपडे धुवून तसेच टपात ठेवल्यात इथं, वाळाय टाकायला जागा नाही. कालचीच कपडे वाळलेली नाहीत, ती वरची वलन फुले आणि बाहेर कुठं टाकायची काय.
मम्मी, मी खाली पडले.
धुवून बिहून मस्तपैकी कम्फर्ट टाकून ठेवल्यात इथं.
धर की मला.
म्हणलं पाऊस जरा हे झाल्यानंतर नाही काय होती, हळूहळू वाळायला टाकाय येते. चला तर आता मस्तपैकी चहा बनवूया, एकदा चहा पिऊया, कारण सकाळी एक दोन वेळा बनवलेला त्याच्या चहा बनवला नाही.
घसरले मम्मी.
मस्तपैकी तर चहा गार पण तेवढंच लागतंय. मस्त वाटलं जरा तिकडून जाऊन आलो ती, पाय मोकळा झाला आहे ना चिवा <laughs> चिवीच्या नादानी.
हा.
होतं का तुम्ही घरात का बसलं नाही होय हो?
उघडच होत आता.
मग हां
घरात फिरून आलो. झोपल्या ती म्हणलं जो मला वाटलं तू झोपली काय म्हणून आपलं निघालो बाहेर मग आम्ही.
नाही नाही नाही, या की हो का कपडे
परत तिकडे दिसली बघ.
आम्ही अगं घरी काय कर म्हणा.
कर म्हणा ना, मी रातच्या धरण म्हणते यायला घरी दम कसा निघतो या तुम्हाला.
कुणाला दमच निघा ना. बाकी पोरं बिर अशी म्हणजे दम निघतो.
हो चला तर.
दोघच तीन मंडळी टकुरी.
होय वा पाहुणे आल्यात या की. हो कसं चालले, कसा आराम चाललाय?
<laughs> मस्त चाललंय ना? हा, भाकरी कुठं जिरत्यात इथं? या बाहेर चला, चहा करती.
भाकरी जिरत्यात बाई.
आणि इकडं अनुष्काने हातरून धरले. <laughs> लय अवघड आहे. असं द्यात तर कसा व्हिडिओ वाटला काय सांगा. इथं खुर्ची बसा की. बाय सगळ्यांना.